himachal प्रदेशामध्ये एक अशी जागा आहे जिथे निसर्गच आपल्याला खुणवतो, पार्वती व्हॅली, जिथे दरवर्षी हजारो पर्यटक, ट्रेकर्स, योगी, sadhu आणि आत्मशोध करणारे परदेशी पर्यटक येतात. आज आपण बोलतोय अशा एका युरोपियन तरुणाबद्दल जो एक दिवस गायब झाला आणि आज तागायत त्याचा काहीही पत्ता लागलेला नाही. त्याचं नाव ब्रुनो मुस्चालिक. ब्रुनो मुस्चालिक 24 वर्षीय पॉलिश नागरिक, पॅरिसमध्ये उच्च शिक्षित, अर्न्स्ट अँड यंग या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणारा. त्याचा स्वभाव गंभीर होता, पण आत्मशोधाचा प्रवासही त्याच्या जीवनात तितकाच महत्त्वाचा होता. 2015मध्ये त्याने निर्णय घेतला, एकट्याने भारतात ट्रेकिंगसाठी जायचं. केवळ अनुभव घ्यायचा नव्हता, तर स्वतःमध्ये खोल डोकवायचं होतं. त्याने आपला प्रवास सुरू केला himachal प्रदेशातून आणि पोहोचला पार्वती व्हॅलीमध्ये, मणिकर्ण, बैरशेणी, मलाना आणि कुटला या गावातून जात. 9 ऑगस्ट 2015 ब्रुनोला शेवटचं बैरशेणी गावाजवळ पाहण्यात आलं. त्याच्या बॅगेत पासपोर्ट, फोन आणि ट्रेकिंगचं सामान होतं. त्या दिवशी संध्याकाळी तो अचानक गायब झाला. कोणालाही सांगून न जाता तो निघाला असं स्थानिक लोकांनी सांगितलं. मात्र आई वडिलांना वाटलं काहीतरी अघटित घडलंय. ब्रुनोच्या वडिलांनी आणि आईने तातडीने kullu पोलिसांशी संपर्क साधला, पण पोलिसांनी प्रथम तपासात फारसा रस दाखवला नाही. FIR register व्हायला उशीर झाला. घरच्यांनी पोलंड सरकारच्या मदतीने भारताच्या उच्च आयुक्तांशी संपर्क साधला. त्यानंतर न्यायालयीन आदेशानेच SP kullu यांना हजर राहण्याचा आदेश दिला गेला. हा एक परदेशी नागरिक होता, पण त्याच्या शोधात भारतीय यंत्रणा अपुरी ठरत होती. ब्रुनोच्या केसची गंभीरता लक्षात घेऊन CIDने एक विशेष तपास पथक SIT तयार केलं. त्यांनी तपास करताना दोन संशयितांना अटक केली, एक दिल्लीचा trekking गाईड आणि एक मलाना गावातील स्थानिक तरुण. या दोघांनी ब्रुनोच्या सोबत काही काळ घालवण्याचं उघड झालं, परंतु त्यांच्याकडे कोणताही ठोस पुरावा नव्हता. पार्वती व्हॅलीमध्ये विशेषतः मणिकर्ण, मलाना आणि कुटला या गावात ड्रग माफियाचे जाळे असल्याची शक्यता CIDने व्यक्त केली होती. अनेक वेळा तिथे येणाऱ्या विदेशी पर्यटकांचा संपर्क या नेटवर्कशी आला होता. अनेकांना गनवून त्यांचं अपहरण केलं जात होतं किंवा त्यांना ड्रग्समध्ये अडकवलं जातं. ब्रुनोच्या बाबतीतही हाच संशय व्यक्त केला गेला. पण काही स्थानिक म्हणाले, त्याला एक बाबा भेटला होता. तो बाबा त्याला योग शिकवणार होता. तिथे अजूनही असं मानलं जातं की ब्रुनो मलानाच्या डोंगरामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेला, पण तो कधीच परतला नाही. 20 दिवसांच्या शोधानंतर ब्रुनोची केस अनट्रेस्ड म्हणून बंद करण्यात आली. परदेशी दूतावासाने सरकारकडे निवेदनं दिली, पण कोणताही ठोस पुरावा किंवा मृतदेह आढळला नाही. ब्रुनो मुश्चालिक एक अत्यंत हुशार, सुशिक्षित आणि निसर्गावर प्रेम करणारा तरुण भारतीय हिमालयात गायब झाला आणि त्याच्या घरच्यांना फक्त प्रश्नांची सावली मिळाली. आज जवळपास 10 वर्ष उलटून गेली, पण ब्रुनोची कथा अनेक रेडिट पोस्ट, travel ब्लॉग्स आणि यूट्यूब डॉक्युमेंटरीचा भाग आहे. इंस्टाग्रामवर काही फोटो आहेत जिथं त्याचा चेहरा झळकतो, पण त्यामागे अजूनही एक गूढ पडदा आहे. पार्वती व्हॅली आजही तशीच आहे, रम्य, शांत, पण थोडीशी अनोळखी. ब्रुनो खरंच गायब झाला की कुणीतरी त्याला गायब केलं? ड्रग माफिया, गुप्त sadhu की तो स्वतःच निघून गेला कुठेतरी स्वतःचा शोध घेण्यासाठी? आजही कुणाकडे उत्तर नाही.
पण एक गोष्ट मात्र नक्की की पार्वती व्हॅली फक्त सौंदर्याचं स्थळ नाही, ती एक रहस्यमय जागा आहे.